Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी विनोद पाटील. गेल्या अनेक दिवसापासून बागलाण तालुक्याच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सहकार व कृषी क्षेत्रात काम करत आहे. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून समाज जीवनातील अनेक अडीअडचणी सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न केला जातो. मला विशेष आनंद होत आहे की Maharashtra Kranti News याने अल्पावधीतच एक मोठी चांगली भरारी घेतलेली आहे. दोन महिन्यात दोन लाख व्ह्यूज आणि अडीच हजारापेक्षा जास्त सबस्क्राईब मिळवलेले आहेत आणि आनंद होतो की बागलाण आणि विशेष नामपूर परिसरामध्ये अनेक शैक्षणिक तशा इतर अडचणी असतात, त्या चांगल्या पद्धतीने मांडण्याचा महाराष्ट्र क्रांती न्यूजने प्रयत्न केलेला आहे आणि त्याचे सर्वत्र या ठिकाणी अभिनंदन होत आहे. आणि नामपूरचे आणि बागलाणचे प्रतिनिधी वामन शिंदे यांचेसुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि भविष्यात त्यांनी अशाच समाजातील ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत असेल त्यांच्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून, लेखणीच्या माध्यमातून समाज माध्यमाला न्याय मिळवून द्यावा ही विनंती. अहो दादा, तुम्ही सत्त्याण्णव द्या.
नमस्कार, मी शैलेंद्र आबा कापडणीस, नाशिक जिल्हा शेतकरी संघटना उपाध्यक्ष.
सत्त्याण्णव चौसष्ट बारा चौऱ्याऐंशी.
आज बागलाण तालुक्यात नव्हे तर संपूर्ण नाशिक जिल्ह्यात महाराष्ट्र क्रांती न्यूजनी जे अन्यायाविरुद्ध आवाज उठवला त्यामुळे त्यांना दोन हजार सबस्क्राईब भेटलेले आणि त्यांचे चाहते तीन लाख तीन लाखपर्यंत त्यांना फॉलोअप भेटलेले, त्यांचे चाहते व बातम्या पाहतात. आणि नामपूर परिसरातून ज्या घरफोड्या होत आहेत आणि मानूर येथे जे अन्यायकारक घटना घडल्या त्याविरुद्ध आवाज फक्त त्यांचे प्रतिनिधी वामन शिंदे आणि त्यांचे संपादक, त्यांची टीम जे कार्य करते त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. यापुढे असंच कार्य करावं. आता यापुढे त्यांनी शेतकऱ्यांचाही प्रश्न हातात घ्यावा ही नम्र विनंती.
मी राजेंद्र साळुंके, नाशिक जिल्हा वनश्रमिक संघाचा उपाध्यक्ष बोलतो. महाराष्ट्र जनक्रांती न्यूज आत्ताच दोन महिन्यापूर्वी चालू झालेला आहे. दोन महिन्यात त्यांनी जवळजवळ दोन अडीच हजारच्या पुढे सबस्क्रायबर वाढवले आणि तीन लाखाच्या आसपास लोक रोज डेली त्यांची न्यूज बघतात. बागलाण तालुक्यातून वामन शिंदे अत्यंत चांगलं काम करत आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रत्यक्ष जागेवर स्पॉटला जाऊन ग्राउंड लेवलला काम करतात, त्यामुळे त्यांच्या चॅनलला भरभराटी दिवस येतीलच. व ते जे प्रसारित करतात प्रकाश बागुल संपादक, ते जे बातम्या लावतात, मी दोन तीन बातम्यांचा ठळक उल्लेख करतो. एक श्रीफळवड्याची जी मदत मिळवून दिली त्यांच्या चॅनलचा आभार व्यक्त करतो. व दिवसा चोरी झाली होती नामपूरला, ती पण बातमी धाडसाने त्यांनी प्रकाशित केली. त्यामुळे मी प्रकाश बागुल यांचं व वामन शिंदे उत्कृष्ट पत्रकारिता म्हणून प्रसिद्धीस येत आहेत, त्यांचंही मनापासून कौतुक करेल. आणि ह्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्रायबर लाभो, चार लाखाच्याही पुढे होत अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.